नवीन नाशिक सिडको येथील स्वामी विवेकानंद भागातील तिसऱ्या स्कीम येथे रात्रीच्या सुमारास होत असलेला पाणी पुरवठा सुरळीत करणं तसेच सिडको भागात पडलेल्या खड्ड्यांबाबत नाशिकच्या विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत प्रहारच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्रित येत नाशिक महानगरपालिका सिडको विभागीय कार्यालयावर जोरदार निदर्शनं केले. यावेळी सिडको येथील विभागीय कार्यालयावर शेकडो महिला पुरुषांनी एकत्रित येऊन विवेकानंद nagar ते सिडको विभागीय कार्यालयावर मोर्चा काढून घोषणाबाजी केली. यावेळी आलेल्या महिलांनी हातात हंडा बादली घेऊन सिडकोकडून होणाऱ्या अविस्कळीत पाणी पुरवठ्याचा निषेध केलाय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर विभागीय कार्यालयात जाऊन अधिकारी जयश्री बैरागी तसेच बांधकाम विभाग व पाणी पुरवठा अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली.
70 शोभा काढ.
आम्हाला एकच महत्वाचा प्रश्न आहे, अख्ख्या सिडकोमध्ये रस्ते सगळे खराब झालेले आहेत. का झाले? पण 2 महिन्यापूर्वी 4 महिन्यापूर्वी केलेले रस्ते खराब का झाले?
ते आता त्यांच्याकडून
हा मूळ मुद्दा आहे आमचा आता.
हो एवढे काय होतं, जेव्हा ढिकलेंनी मांडला, फरंदेबाईने मांडला, बदनामी होती ना.
इतकं हो ना, बदनामी एकदम बदनामी.
कोणाची बदनामी होती? मला प्रतिमा मलिन कोणाची होती? कोणाची होती? नागरिकांची होती का?
2-2 महिन्यात झालेले रस्ते तुमच्या उखडताय म्हणजे तुमचं काम अगदी निकृष्ट म्हणजे निकृष्ट आहे.
आणि उद्या कसं होतं,
त्याच्यावर कारवाई तुम्ही ऑलरेडी केलीच पाहिजे.
एक ज्या वेळेस अधिवेशनात अधिकारी सस्पेंड होतो त्याचा इफेक्ट सगळ्या प्रशासनावर होतो.
नाही नाही, यांचेच अधिकारी आहे ना, त्यांचा रिपोर्ट आला की ओके काम झाले, यांचे हेच अधिकारी असतात आणि यांच्या रिपोर्टवरच त्यांना ते ठेकेदारांना पेमेंट भेटतं.
आता ती वेळ यायला पाहिजे का? तुम्ही सांगा, ती वेळ यायला पाहिजे का? आणि पुढच्या वेळेस एक महिन्यामध्ये सगळं क्लिअर करा, नाहीतर उद्या तुम्ही एक महिन्यानंतर आम्हाला पाणी खड्डे सोडून देऊ आणि तुमच्यावर कारवाई करण्यासाठीच आम्ही तो उपोषणाला
यांना विचारावा, यांच्या रिपोर्टवर जातं का नाही त्यांना पेमेंट?
आणि भाऊ बघा, मीटर चेक करते नाही काही नाही, डायरेक्ट घर नळपट्ट्या देऊन टाकतात.
बसू.
हे पण चुकीचं आहे.
नाही, आता ते थोडंसं चेंज होईल आता ते सगळं का आता स्टेप बाय स्टेप.
पूर्ण महापालिकेचाच विषय, सगळा याचा विषय राहिला.
पण एक महिन्यात जर हे सगळं सुरळीत झालं नाही तर आम्ही थेट मरेपर्यंत उपोषण करू. कशासाठी? ते खड्डे पाणी राहील बाजूला, तुमचे जे HOD आहेत त्यांच्यावरच पूर्णपणे निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाची चांगली मदत करू, चांगल्या प्रकारे. काय होतं, कायद्यानं 353 तुमचे जे आहेत ना कलम, म्हणजे त्याच्या आणि म्हणजे त्यांचा सपोर्ट,
हा, रजेवर टाकू ना, रजेवर टाका. तिकडे द्या, बोलता.
आणि त्यांनी पुढे पुढे पाहायचं, क्रिमिनल पाहायचे, आंदोलन पाहायचे, मोर्चे पाहायचे, त्यांना दुसरे कामं नाही का? त्यावेळेस त्यांची 4 कामं झाली असती. पण पुढच्या वेळेस आम्ही डायरेक्ट इथे बसून उपोषणाला तुमची निलंबनाची कारवाई होईपर्यंत उठणारच नाही. मग तुम्ही रडा, आमच्या विरोधात कुठं जा, राजकारण्यांकडे जा, आमदाराकडे जा, आम्हाला फरक पडत नाही.
नाही
बच्चू कडू सारखा माणूस आमच्या पाठीमागे असल्यामुळे ना आम्ही कोणत्या आमदाराला अधिकाऱ्यांना जुमानत नाही, सांगून
नाही
ताई मॅडम, सगळे पोलिसांचे मुलं आम्ही चेअरवर नेऊन त्यांना पेन्शन चालू केली.
ठेवतो.
मी स्वतः
पाहिलं ना आपण दिव्यांगाचा कार्यक्रम झाला ठक्करडोमला, किती किती पब्लिक आली होती उत्स्फूर्तपणे, हे लक्षात घ्या. म्हणजे आम्ही याकडून चांगलं काम करतो ना, आम्ही आमचं घरचं काम आहे का?
मुंडे साहेब म्हणे आम्हाला माहित नाही असे मुलं आहे म्हणून.
कोण दिव्यांग आमच्या घरातलं आहे सांगा ना तुम्ही. का करतो? 10-10 वर्ष त्याच्यामध्ये गेले, बच्चू कडूचे 30 वर्ष गेले, का गेले?
नाही.
या 1500 रुपयावरून 2500 रुपये पेन्शन चालू झाली, कोणामुळे झाली का?
तुम्ही थोडा आदर्श घ्या. आता झाले ना मॅडम, 8 दिवस उपोषण जाहीर, कंप्लीट उपोषण झालं. 8 दिवस, 8 दिवसात त्यांचा एक 500 किलोमीटरचा पायी दौरा गेला. रायगडावर 4 दिवसाचं उपोषण केलं. त्याच्यानंतर एक 3-4 मोठमोठे आंदोलन झाले, तेव्हा सरकारनं पुढे निर्णय घेतला. पण मला सांगा, बच्चू कडूचा पोरगा आपण नाही ना, त्यांचं नातेवाईक नाही ना. महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना त्याचा फायदा झाला.
महिनाभरात मॅडम, महिनाभरात काम झालं पाहिजे.
महिनाभरात.
महिनाभर आणि ते त्यांचा मला विषय क्लिअर करून द्या ना, तेवढा विषय मॅडम तुम्ही बोलले ना, घ्या ना डायरेक्ट मला दाखवा मॅडम, दाखवा मला आता लगे नाही नाही नाही
बरं का सर, 2 कृपया 2 वाजायला सगळं साहेब खड्ड्यांमध्ये तुम्हाला ना ऍक्च्युली मी लय स्वतः वैयक्तिक म्हणजे माझ्या गावाकडे
सेंड करतो मी तुम्हाला.
स्वामी विवेकानंद nagar भागातील पाणीपुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्यात यावा, तसेच सिडको भागात पडलेले खड्डे लवकरात लवकर बुजवावे अशी मागणी करण्यात आली. तसेच इतरही नागरी समस्या जर लवकरात लवकर सोडवल्या नाही तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात निलंबन कारवाई करण्यात यावी, यासाठी जाहीर उपोषण करणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. रात्री बेरात्री सुरू असलेल्या पाणी पुरवठ्यामुळे अनेक महिलांना याचा मनस्ताप होतोय. त्याचबरोबर खराब रस्त्यांमुळे अनेकांना पाठीचे मणक्याचे
एक महिना थांबा, एक महिन्यात आपण त्या
झोपण्याची वेळ असते आहे की नाही, असं नका करू.
या दोघांना आहे ना,
मार्गी लावू. काय हा,
चालेल, एक मिनिट.
जेके आणि तुम्ही यांचा नंबर घ्या.
एक महिन्यात मला सोडते बरं का. यांचा नंबर घ्या, यांचा नंबर, माझा तर नंबर असेल.
आम्हाला रात्री 9ला सोडा बरं का भाऊ.
होय, बांधकामचं आहे ना, तुम्ही यांच्याशी कोऑर्डिनेट करा बांधकामचं, पाणी पुरवठ्याचं यांच्याशी कोऑर्डिनेट करा. या दोघांना ऐकलं तर महिनाभर आपण काहीच बोलायचं नाही. महिन्यानंतर डायरेक्ट यांची निलंबनाची कारवाई होईल, आपण गुंतायचं नाही, जाऊ द्या.
उठायचं नाही.
म्हणजे आम्हाला काय आवश्यक नाही तुमच्याबरोबर बोलायची, पण आता ही परिस्थिती लोक
निवेदन
त्याचं नियोजन कुठे आहे?
तुमच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. महिला अधिकारी एवढं सगळं मॅनेज करते, सगळं बघते.
सह्या केल्या, निवेदन द्या.
द्या ना ते आजचाच आहे ना.
तो नाही, मगाशी
तो नाही.
ओरिजिनल.
एक वेळेस तुमचे कर्मचारी विभाग अधिकारी बदनाम करतात, पण संघटना हे करत नाही. नाशिक सिडको विभागात तुम्ही पाहिलं सगळं.
ओरिजिनल लेटर कोणाकडे आहे?
बघा बरं बाहेर साहेब.
चला ओरिजिनल कुठे? ओरिजिनल.
त्रास होऊन वाहनही नादुरुस्त होत आहेत. या अनुषंगाने हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनेक महिलांनी बादल्या हंडे घेऊन आणि हातात बॅनर फडकवत सिडको प्रशासनाचा जोरदार निषेध केलाय. त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने यावेळी सिडको प्रशासनाला बक्षीसही जाहीर करण्यात आले. नाशिक शहर आणि सिडको परिसरातील सर्व खड्डे जर बुजवत चांगले रस्ते दिले तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महापालिका प्रशासनाला 1 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं जाईल असंही यावेळी घोषित करण्यात आले. या मोर्चा आंदोलनाप्रसंगी संपर्क प्रमुख दत्तू बोडके, शहर प्रमुख श्याम गोसावी, युवा आघाडी जिल्हा प्रमुख जगन काकडे, सिडको विभाग प्रमुख निवृत्ती धात्रक, शोभाताई काळे, पूनम बोडके, विठाबाई गोडसे, जयेश काळे, संदीप बोडके, पौर्णिमा घोष, संगीता पटेल तसेच इतरही नागरिक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
Star 24 fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.